गुड मॉर्निंग सर्वांना, माझ्याकडून जय एकविरा. आणि आज खूप मोठा दिवस आहे आपल्या लोकांसाठी, कारण की आज आपल्या आईची पालखी आहे. त्यानिमित्ताने आम्ही आज चाललो कार्ल्याला. खूप जास्त जल्लोष असणार आहे, तर बघूया कसं काय आजचा दिवस जातो आहे. जेवढं मला पॉसिबल होईल तेवढं मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करेन. जे ज्यांना जायला तिथं भेटत नाही किंवा तिथं दर्शन होत नाही, तर ते हा ब्लॉगमध्ये नक्की तुम्हाला दर्शन घडवून देईन आई माऊलीचं. तर ब्लॉग एंडपर्यंत बघत राहा आणि कसं वाटलं ते कमेंटमध्ये आपल्याला नक्की सांगा आणि कमेंटमध्ये जय एकविरा लिहायला विसरू नका.
हा काय किती 12:30ला ना?
तुम्हाला का नाही माहित माहिती आहे, तिथं पक्की गर्दी आहे. हम्म?
आम्ही तर रात्री आलोय, मम्मी तर आता नाही. पायल सावली नाही.
आमची पालखी आहे, जरा जरा 2 मिनिटं या. आम्ही येतो बोलवायला.
अरे एक स्नॅप.
संध्याकाळी आम्ही येतो, आमच्यासाठी या.
पायल, आता सुरुवात झाली.
अजून पिक्चर अभी बाकी आहे.
आणि आमची पायल कशी वाटते तुम्हाला नक्की सांगा. काय माहित घरी दाखवलंय तिने, लुक दाखवलाय ना लुक?
नाव दाखव पाठीमागे.
हा, एकविरायची पोर.
पाठी नाव बघ.
खरी गोष्ट आहे भाई, सांगायची गरज के कोणाला पण माहिती आहे. आणि चला आता गडावर चालले आहे. आज आज जिम्मेदारी पूर्ण केपीटी हा ब्लॉगची, बरोबर आहे.
केपीटीच करतो.
नाही नाही बी, आज आज जोखीम आहे ना एकदम क्राऊड, आणि वर्षी तर अजून क्राऊड असेल.
एकच डॉन आणलाय आम्ही, आता काय करणार?
मम्मी तुम्ही दोन्ही बॅग आणली के? नाही नशी एक पायल जवळ आहे. चालेल चला आता निघतोय आम्ही. KPD KPD.
आमचा शो आहे गोट्याचा, तू नाहीस का?
मी फिरायला आलोय.
नाही ग.
काय झालं?
चल वरती.
चाललोय.
आम्ही नंतर येऊ वरती.
कितीला?
पालखीलाच येत आहे. आले पायल म्हणजे सोबत पायल सगळे येतात पायथ्याला. अशा अवतरण ब्लॉग घेतो.
तू अवतार तरी काय आहे? तुझा अवतार
एवढा सुंदर तर दिसतो, एवढा भारी ताई. करून दाखव आपली पोस्ट ती. चल.
एवढा मग इथून कोण भेटत नाही.
गर्दी आहे ना वरती जाम. बाबा दमवली खाली.
पायल, होय पायल, तो बघ ब्लॉग मध्ये काही बोल ना जरा, बोल.
नाही नाही, रिक्षा करून आलो.
नुसता तो व्हॉइस ओव्हर करायला लागेल घरात गेल्यावर लगेच इथे लिहायला लागेल. काहीच मला माहित पण नव्हतं केपीटीने ब्लॉग चालू केला.
काय काय हल्ली ब्लॉग मध्ये बोलायलाच नको तू बोल. जाऊ दे, सगळा नीट होऊ दे बस.
असू दे, चालतंय. आता अजून एक बी नाही पायरी चढलीस तू, अजून एक बी पायरी नाही चढले.
हा हा का, हॅपी बर्थडे.
दुसरू काय बोलायचं?
दृष्टूने आणि ना पायलने मॅचिंग केले. ते वाटतं ठरवूनच होते वाटतं महिनाभर अगोदर आपण हिरवा घालायचा मस्त. आणि दृष्टू मस्त दिसतोय की काय एकविरायची पोर.
वरती केपीटी कुठं आहे?
बाबा गेला घरा. यो आहे ना. चला पायल, पायलचे फॅन पण भेटलेत ना, पायलने घेतले पाणी वाटाला. जाम तिने मावरा दिला ताजा ताजा. आता गडा येऊन थंड थंड पाणी देत आहे, कारण की ऊन लागतं ना इकडं बघा. आणि क्राऊड बी असा जमलेला आहे. ए कोण आहे, कोण आहे बाबू, कोण आहे? ए बाबू कोण आहे?
PAYAL PATIL.
नाही जेव्हा पालखी निघेल ना. कोण आहे, कुठे, काय नाव आहे?
तुला माहितीये ना कोण आहे?
नाही नाही,
तिचं नाही, तिचं नाव काय?
कुठे बघितलंयस तिला, कुठल्या व्हिडिओ मध्ये?
कुठल्या व्हिडिओ मध्ये? मुंबईची बाय. आवडतं का गाणं तुला? तुला येतं बोलता? नाही येत? डान्स आवडतं? पायल दीदी आवडतं? हा चला, thank you. चला आता आम्ही निघतोय. जिथे जिथे स्टॉप घेतोय तिथे तिथे आम्हाला कोण ना कोण भेटतंय. आणि फॅन फॉलोइंग. मम्मीने नुसता बोजा घेतले. <laughs> चला आता निघतोय. तेव्हा तिकडे बघा. सागर कुठे? एकवीरा माते की जय. चला पायलचे फॅननी दादानी त्यांना पायलला पेन गिफ्ट केलाय, पेन.
बारीक झाली आवडी, बारीक झाली. नाही नाही, बारीक झाली.
पोरीची कला लढत, तिला काय सांगू, उगाच बायकोला नाव सांगायची. हे काय हे नाही, थांब, आमच्या दोघांचा जोरेशी हे थांब रे. स्टेटस ठेवायला.
दादा लढलास तू? दादा, हे दादा किती लढला?
जाम लढलो.
मग काला बायकोला घाबरते के?
पण मस्त भेटलेला. आईचं
हे बघा इकडे मम्मी.
भारी, एक नंबर भारी आहे.
हे बघा, हे माती तुम्हाला माहित आहे, दगडा खातात ती.
पीपीटी साईड आहे.
हे बघ, हे बघ, पिशवी लागली.
तुम्ही नाही नाही का?
आम्ही तुमचे खूप फॅन आहेत.
घ्या ना.
ए दीदी, ए दीदी,
मला या खूप आवडतात तुम्ही सगळे. अजून दोघी जणी कुठे आहेत?
त्या घरी आहेत.
का त्यांना का नाही आणलं?
ऑर्डर आहेत त्यांना.
अच्छा, खूपच सगळे.
रोज बघते ब्लॉग.
हो, मी काल रात्री पण बघत होते तुमच्या शेवयांच्या भाजी. लेट बघते, ब्लॉग पण बघते.
Thank you.
चला बाय.
दृष्टी.
शेवयांचं ब्लॉग आणि काय आप्यांचं ब्लॉग.
लेट बघते पण बघते, म्हणजे लोक आहेत आतुरताने. अशी बारीक झाली, आयडिया सांगतो तुम्हाला, असं वाटत असेल बघा ही खाते म्हणून ती बारीक झाली आहे. कोणतरी आता प्रश्न विचारला, बोलतो बारीक झाली ना रे, कोणतरी बोलला ना तुला, बोलतो बारीक झाली, बोलतो बारीक.
तिचा मन जेवासाठी
जाऊ दे, जरासं नाही पण जरासं काय होईना, पण मला बरं वाटलं जरा.
तुम्हाला माहितीये ती चढताना ना एक दमानी आली असं मला वाटत आहे, बोलावा खोटा खोटा, पण एक दमान नाही आली ती, लय स्टॉप घेतले ना तिने, दमत दमत आली.
अरे ते कसं आहे माहितीये का, सर्व लोक म्हणजे अशी का फोटो काढायला येत होते, मग आम्हाला थांबायला लागलं, आम्ही एकाच आलोच असतो.
आ, आ, तुमच्या ब्लॉग मध्ये ते दिसलं असेल दम बिम लागलेला. आणि इथं मस्त घ्या घ्या, आमचा पपिता घेतला तरी चालेल, पपई.
होईल का नाही?
काय करेल माहितीये का? Rashmita Taware in the house. मान वाकडी झाली वाटते.
माहेर तुला चल ना पालखी जवळ नेता वरती काय.
चला आणि इथं असती असती. तू कवा आले?
मला ना, अरे मला जायचं इथंच आहे, मी वस्तीलाच आहे.
तिची मान वाकडी झाली. आणि खूप तयारी केली पायरी बघून, आणि जेव्हा तिथं काही ज्या साईडला ना मागच्या वर्षी जशी जेवढी म्हणजे आपण बोलतो ना गुदमरल गुदमरल माणूस एवढा या साईडला आहे बघा, इकडून आहे आणि पूर्ण डेंजर आहे बघा. बघा पालखीला येत आहे ना, पालखीला सांभाळून. अजून आम्हाला खाली उतरायला, आताशी उतरायला घेतलाय आम्ही. काय माहिती किती वाजतील, 6:30ला घेतला उतरायला, किती वाजते तर बघूया आपण. रशियन या माणसाने ना लय फिरवले, पाच पाच बॉडीगार्ड फिरवले होते नुसतं up down up down up down up down. कोण नाही हे बोलत बोलत चालल्या.
असून दे.
काय वॉकिंग पॉडकास्ट हो. आणि पाहायला लागले कटाला, कारण की नुसती फोटो करायला येतात, नुसती फोटो करायला येतात लोक नुसती.
ओळखलं मी, ओळखलं.
ए भाई काय दिला, काय दिला तुम्ही?
चॉकलेट.
<laughs> चला दादा, चला, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
भेटली ना म्हणून पाहिजे तिला.
<laughs>
याचा रिप्लाय देईन.
नक्की नक्की. चलो बाय.
हा.
बाबा रुसल्यावरती चिडल्यावरती चॉकलेट भेटतात.
आईचा नवरा मला कसा भेटायचा?
हा.
रुसल्यावर काही ना काही घेऊन दे.
गाली लुपट्या गम.
हा ना. मस्त मस्त भारी वाटलं.
दाखव चॉकलेट जरा. ओ मस्त आहे, मस्त आहे.
लव नाही, रोव आहे.
रो तसंच पाहिजे भाई, लव बी नको. डायरेक्ट लग्न करत, अरेंज मॅरेज, लव बी नाही करायचा.
हा ना, मग काय लव बी मध्ये काय राहिलंय?
आणि असं शेर बघायचं, शेर आपल्या पाठी राहील असा. शेरणीला आमचे शेरच पाहिजे.
विषय आहे का? बरोबर आहे. आता पहिला ना राज भूक लागले, जेवायला चालले. हे तुमची उपास आहेत का?
नाही.
मग आता मटणा खावायला चालले. पहिला सांगता, उपास असतील तर भाजी ना पाणी पी.
आणि गब्बर.
गब्बर ज्याची असेल.
भारी. राजस्थानी बघ.
मस्त वाटतं.
Happy man, happy man आहे तो.
Happy man, happy happy happy.
आधी वाटला.
उलटा लावून माझा फोटो काढ पोरांना दाखवायला.
मार खरं कसं येतो.
त्याला काय बोलतात? काय पाळणा ना?
हे पालनाच रे, बेबीचा पालना.
बीबी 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 पाळणा. वा शाबाश.
तो नाही का हे सरदार त्याचा शूट करायला यावं लागतं.
सुख कळले
नाही तर जेव्हा माझं लग्न ठरलं ना तेव्हा मी तो गाणं टाकेन.
एक दिवसात नवरा माझा नवसाचा.
हा. नाही ते बघायला येतात, तिनं गाणे टाकतात सुख कलले, मी पण तसंच टाकेन.
हा सुख कळले तो नाही, कुठला माहिती का तो आहे विवाह पिक्चर मधला एक अनजाने अजनबी से.
हा, दो अनजाने अजनबी.
बघा तिला उत्सुकता, किती उत्सुकता लग्नाची.
चल लोक येईल बोल.
अजून थांबणार आहे 3-4 वर्ष, टेन्शन घेऊ नका.
पोऱ्या बोललाय का टेन्शन घेऊ नको, लवकर आपल्याला लगीन नाही करत आहे.
<laughs>
हो बारकी पोरांना किती आहे बघ, सोय आहे बघ. दुष्ट दुष्ट दुष्ट.
हे बघा पूर्ण राजस्थानी केलेलं आहे
ई?
हे रिकामा पालना हलवाचा नसतंय, ठेव.
पूर्ण.
बालाच्या पोटात दुखत.
कोण पाला इथं? मी
बाला.
बाल कसं दुखत?
ई,
यार मी नाही पुरणार रे.
किती क्यूट.
जाता फिरवा मांडीला जाता ग.
सगळी सोय आहे बघ इथं. डेस्टिनेशन वेडिंग करायची होती ना, इथंच कर.
अरे या लिचा पिचा आहे रे.
नाही तुटायचं बस.
फिरतोय.
मांडीला जाता ग.
गो चाहूल डलायाला.
दो.
ठेव ठेव.
अरे वा वा वा, काही नाही, दम निघला, दम निघला.
पयल तो बघ.
And the most important. And the most important. नाही काय नाही, कट.
कट.
यही कारण की वजह से हमको ब्लॉग एडिट करना पड़ता फटाफट. उंट उंट उंट. हा.